नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगदाणा चटणी बघणार आहोत. ही चटणी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत खूप सुंदर लागते. रेसिपी अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका पॅनमध्ये आपण शेंगदाणे असे खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे असे आपले लाल रंगाचे शेंगदाणे घ्यायचे आहेत, कारण या शेंगदाण्यामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते. आणि आपली शेंगदाणे चटणी म्हटले की ती थोडी अशी तेलकट अशी असते, त्यामुळे अशा पद्धतीचे लाल रंगाचे शेंगदाणे घ्यायचे आहे. आता आपण शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊया बारीक गॅसवर. इथे आपण एक वाटी हे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे टचकू लागले आहेत, म्हणजे साली आपल्या फुटू लागले आहे शेंगदाण्यातून. तुम्ही बघू शकता मस्त असे भाजले आहेत. एकसारखं हलवतच यांना भाजून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे आता व्यवस्थित असे भाजून झाले आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याला डाग पडलेले आहेत आपल्या शेंगदाण्यांना. आता गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. पाच ते सात मिनटं मला ह्या शेंगदाणे भाजायला लागले आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपले शेंगदाणे थंड झाले आहे आणि त्याची मी टरफलं काढून घेतली आहे अशा पद्धतीने. जेवढे शक्य आहे तेवढे वरची साल काढून घ्यायची आहे शेंगदाण्याची आपल्याला. आता इथे एका पॅनमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेऊया. शेंगदाणा तेल असेल तर उत्तम, जर नसेल तर जे आहे ते तुम्ही टाकू शकता. आता ह्या पॅनमध्ये आपण शेंगदाणे परत एकदा भाजायचे आहे तेलामध्ये चांगले आहे. लो फ्लेमवर ह्याला शेंगदाणे तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे आतून चांगले खुसखुशीत झाले पाहिजे, त्यामुळे लो फ्लेमवर ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्या. या स्टेपला आपण इथे दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. मी एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत, तेही आपल्या शेंगदाण्याबरोबर व्यवस्थित असे थोडे भाजले जाईल. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कारण आपल्याला शेंगदाणे फक्त आतून खुसखुशीत करायचे आहेत. आपण लसूण टाकला तर आता लसणाचाही सुगंध आपला येतोय, कारण शेंगदाण्याबरोबर आपला लसूणही भाजला जातोय आता व्यवस्थित. यामध्ये मी अर्धा चमचा जिरा टाकून घेते, तोही आपण शेंगदाण्यासोबत व्यवस्थित असं भाजून घेऊया. खमंग असा सुगंध येत आहे आपल्या शेंगदाण्याचा, जिऱ्याचा आणि लसणाचा. आता तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले मस्त असे सोनेरी रंगावर भाजलेले आहे.
यालाही मी चार ते पाच मिनटं असं तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आहे. आपल्या लसणाचाही थोडाफार कच्चेपणा गेला आहे. आता दोन मिनटासाठी याला परतून घेऊया. आता मी ते ग्लॅ गॅसची फ्लेम बंद करते आणि या शेंगदाण्याला थोडंसं थंड करून घेते. तर इथे मी या खलबत्त्यात चटणी आज वाटणार आहे. तर आधी आपण खलबत्त्यात ते शेंगदाणे टाकून घेऊया. आता माझा खलबत्ता थोडासा छोटा आहे, त्या हिशोबाने मी मीठ आणि मिरची पावडर टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेते, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका याच्यामध्ये. इथे अर्धा चमचा मी बेडगी मिरची टाकून घेते आणि इथे थोडीशी मी तिखट मिरची पावडर टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, कारण मी थोडंसं तिखट बनवते म्हणून. आता याला व्यवस्थित असं आपण कुटून घेऊया. थोडंसं आपण हलवत हलवत असं कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त कोरडी वाटत असेल चटणी तर एक चमचा तेल तुम्ही वरतून टाकू शकता. मी यात थोडंसं तेल टाकते, मला थोडी कोरडी वाटते. तुम्हाला जर चटणी कोरडी वाटत असेल तर थोडंसं तेल टाका, कारण सोलापूर शेंगदाणा चटणी ही थोडी ओलसर असते, ती तेलातच वाटली जाते. तुम्हाला मी दाखवते, एकदम परफेक्ट त्याचं टेक्स्चर आलं आहे. किती छान आपली शेंगदाणे चटणी तयार झाली आहे. मी तुम्हाला मिक्सरमध्येही करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते रंग आणि चवीलाही सुंदर लागते ही चटणी. मी आता तुम्हाला मिक्सरमध्येही चटणी करून दाखवते. मी इथे दीड चमचा बेडगी मिरची पा पावडर टाकून घेतली आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण बंद चालू करत पल्स मोडवर ह्याला फिरवून घेऊया. एकसारखं अजिबात फिरवायचं नाही आहे, बंद चालू करत पल्स मोडवरच ह्याला फिरवायचं आहे. तर आता मिक्सरमधली चटणी आपली तयार झाली आहे. आपण बंद चालू करत असं पल्स मोडवर ह्याला फिरवून घेतलं आहे. मी ह्याच्यात आणखीन एक चमचा तेल टाकून घेतलं आहे वाटताना. तुम्हाला आवश्यक वाटलं तरच एक चमचा तेल टाका, एक ते दोन चमचे तेल टाकू शकता, कारण चटणीला मस्त असा आपला असा चिकटपणा आला पाहिजे चटणीला. अशा प्रकारे आपल्या मिक्सरमधली चटणी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता ही पण आपली छान वाटली गेली आहे चटणी. ही आपली खलबत्त्यातली चटणी आहे आणि ही मिक्सरमधली आहे. करायला आपण भरून घेऊया. मस्त आपली अशी चटणी तयार आहे. अशी सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगदाणा चटणी तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच न नवीन व्हिडिओसहित परत एकदा आपण पुन्हा भेटू.